नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मृण्मयी म्हणत असते, गुंजा तुला डोंगरवाडीचे खाच खगळे माहीत असतील, पण आता हे शहरी काटे आणि खिळे कसे असतात हे तुला लवकरच कळेल. असे म्हणून मृण्मयी आता लगेच गुंजा येणार तिथे ते खिळे फेकते. आता मात्र कबीर सोमाला आवाज देत असतो, सोमा लवकर ये, समाजाला आणि मला घाबरायची गरज नाही आहे, बाहेर ये. तेवढ्यात आता सोमा बाहेर येत असते स्टेजवरती, तेव्हा लगेच तिला तो खिळा पायात घुसतो, ती जोरात ओरडते. आता कबीर लगेच धावत येतो आणि तिच्या पायाकडे बघतो तर तिच्या पायातून रक्त येत असतं. तेव्हा लगेच सोमा विश्वाला बोलते, सगळं ठीक आहे बाबू असं म्हणताना तुम्ही, पण तुम्ही मला फसवलंय. इथे शहरात आल्यानंतर तुम्ही मला सांगितलंय की तुमचं दुसरं लग्न झालंय, हे तुम्ही मला आधीच सांगायला हवं होतं. तेव्हा लगेच विश्वा बोलतो, हे बघ सोमा, तुला त्या गावातल्या रूढी परंपरा या सगळ्या जाचातून मला तुला बाहेर काढायचं होतं, म्हणून मी तुला इथे आणलं आणि स्वतःच्या पायावर उभी करायचं होतं. तेव्हा सोमा बोलते, वा मानलं आ बाबू, आधी पंख छाटायचे आणि मग उडायला सांगायचं. इथे शहरात माझं कोणी नाही, आई नाही, बाप नाही, फक्त हुंदका माझ्याबरोबर, त्यामुळे असा नवरोबा कुणालाही देव करो न मिळू नये, असे आता सोमा विश्वाला म्हणत असते. आता मात्र कबीरला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर आता सर्वजण इथे टाळ्या वाजवत असतात. मग आता सोमा तिचं गाठोडं घेऊन हे शहर सोडून निघालेली असते. तेव्हा लगेच विश्वा म्हणत असतो, सोमा थांब, मला सोडून जाऊ नको. तेव्हा लगेच सोमा म्हणते, नाही बाबू, मला जावंच लागेल, इथे शहरात माझी माणसं नाही आहे, माझं कोणीच नाही, त्यामुळे इथे थांबून मी काय करू, मला आता निघावंच लागेल. तेव्हा आता कबीरला लगेच गुंजाचं बोलणं आठवतं की एकदा की हे नाटक संपलं की मी लगेच डोंगरवाडीला निघणार आहे, असे तिने आता कबीरकडून वचन पण घेतलेले असते. तेव्हा गुंजा बोलते, नाही, मला इथून नजरेआड होऊ द्या. मग लगेच कबीर म्हणतो, तू नजरेआड होशील पण माझं काय, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तू या कठोर माणसाला प्रेम करणं शिकवलं, प्रेमाचे दोन शब्द शिकवले आणि आता जर तूच मला सोडून गेली तर कसं होणार. तर आता सोमा निघालेली असते तेव्हा कबीरच्या तोंडून लगेच शब्द फुटतो, थांब गुंजा. आता मात्र कबीर आपले प्रेम सगळे गुंजासमोर व्यक्त करत असतो. आता मात्र मृण्मयी म्हणते, हे तर सगळं स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं पण नाहीये आणि हे काय बोलतोय हो, म्हणजे याचं खरंच तर प्रेम नाही ना गुंजावर.
आता मात्र मृण्मयीला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर इथे आता सोमा निघालेली असते. तर कबीर म्हणत असतो, थांब गुंजा, जाऊ नकोस तू, माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच गुंजा बोलते, नाही, मी इथे थांबून काय करणार आहे? आपण समुद्रातील दोन तीरावानी हाय, एकत्र असून पण आपला मिलाप कधीही होणार नाही, त्यामुळे मला इथून जावंच लागेल. आता मात्र कबीर लगेच गुंजाचा हात पकडतो आणि गुंजाला जवळ घेतो आणि म्हणतो, नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, माझा श्वास पण तुझ्याशिवाय निरर्थक आहे, त्यामुळे प्लीज जाऊ नको, माझ्यासाठी तरी थांब, असे आता तो गुंजाला म्हणत असतो. आता तो गुंजाच्या हातात हात घेतो आणि म्हणतो, माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आता गुंजा मात्र कबीरकडे बघत असते. कबीर लगेच गुंजाला मिठी मारतो आणि म्हणतो, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत गुंजा, तू जाऊ नको. आता मात्र गुंजाच्या हातातील गाठोडंही खाली पडून जातं. मग लगेच इथे नाटक संपलेलं असतं. आता मात्र मृण्मयीला खूपच धक्का बसलेला असतो, कारण हे सगळं स्क्रिप्ट तर नाटकात नव्हतंच, म्हणजे हे खरोखरचं प्रेम होतं. कबीरचं गुंजावरती खरोखर प्रेम आहे असे आता तिला समजलेले असते. त्यानंतर मग लगेच दिग्दर्शक सर व बरेच सर्व मंडळी स्टेजवरती येतात आणि गुंजा आणि कबीरचं अभिनंदन करत असतात. तर कबीर मात्र खूपच खुश असतो, कारण आज त्याने सर्वांसमोर गुंजाशी मनमोकळं करून त्याचं प्रेम व्यक्त केलेलं असतो. तर लगेच गुंजा गाठोडं घेते आणि स्टेजवरून खाली उतरते. ती खाली उतरल्यानंतर लगेच कबीर तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा, का कुणास ठाऊक आज ना मला वेगळंच फिलिंग होतंय, खरंच माझं तुझ्यावरती खरंच तर प्रेम नाही झालं ना, असे म्हणून आता तो मनाशीच हसत असतो. तेव्हा आता लगेच गुंजाही कबीरकडे बघत म्हणते, साहेबा आज काय झालंय तुम्हाला? आज तुमच्या नजरेत मला काहीतरी वेगळंच दिसतंय. इथे माझ्या पायाला काटे खिळे टोचलेत, पण आड्या तुमच्या कपाळावर दिसतात. आज तुमच्या मनात काहीतरी वेगळंच दिसतंय मला. आता गुंजा लगेच तिचं गाठोडं घेऊन आतमध्ये रूममध्ये जाते. त्यानंतर इथे सर्वजण खूपच खुश असतात. तर वहिनी म्हणत असतात, वा वा वा, खूप मस्त झालं ना नाटक, खूप छान, बरं झालं मृण्मयीऐवजी गुंजाने सोमाचा रोल केला. मृण्मयीला काही जमलं असतं का? ती नाही नाही, ती या नाटकाला न्यायच देऊ शकली नसते. आता मात्र मधू खूप रागात असते. तेव्हा वहिनी बोलतात, अगं मधू काय झालं, तुला नाटक आवडलं नाही का? पण मात्र मधू काहीच बोलत नाही. तेव्हा रेशीम म्हणते, ए चला चला आपण कबीर आणि गुंजाला भेटू. तेव्हा लगेच मधू म्हणते, नाही, कबीर आणि मृण्मयी पाठीमागणे येतील, आपण आता लगेच घरी निघायचं, असे ती रागातच सांगू लागते. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, चला मग मी रिक्षा बघतो, असे म्हणून आता सर्वजण बाहेर निघून जातात. त्यानंतर इकडे आता रणजितच्या हाती कबीरचा लॅपटॉप लागलेला असतो. तेव्हा तो त्यातील कबीरच्या आणि गुंजाचे ते विधीचे जे फोटो असते ते सगळे फोटो बघत असतो आणि म्हणतो, कबीर सरपोतदार, आता तुझ्या नाटकाचा पर्दाफाश होणार आहे, असे म्हणून आता तो जोरजोरात हसू लागतो. त्यानंतर इथे स्टेजवरती सर कबीरला म्हणत असतात, वा कबीर, खूप मस्त, खूप मस्त केलंय नाटक तू हा. पण मात्र कबीरचं सगळं लक्ष गुंजा कुठे गेली यावर असतं. तेव्हा लगेच तो तिथे उभी असणारी मुलगी असते तिला विचारतो, गुंजा कुठे गेली? तेव्हा ती मुलगी बोलते, गुंजा ना चेंज करते रूममध्ये. तेव्हा कबीर म्हणतो, तिच्या ना पायाला लागलंय. तेव्हा लगेच ती मुलगी म्हणते, ठीक आहे मी बघून येते. त्यानंतर इकडे आता सर्वेश, माया आणि मृण्मयी तिघेही घरी आलेले असतात. तेव्हा लगेच सर्वेशला डॉक्टरांचा फोन येतो. मग आता त्याचा फोन बंद झाल्यानंतर मृण्मयी विचारते, बाबा काय झालं, पाय फ्रॅक्चर आहे का, काय म्हणाले डॉक्टर? तेव्हा सर्वेश म्हणतो, मी तुम्हाला आधीच म्हणत होतो, कॉलेजमध्ये डॉक्टर आलता, त्याने सांगितलं होतं ना पाय फ्रॅक्चर नाही आहे, तर हे एक्सरे वगैरे काढण्याची काय गरज, पण तुम्ही दोघे काय ऐकणार आहे का? तेव्हा लगेच माया बोलते, बरं झालं फ्रॅक्चर नाही, नाहीतर 2 महिने पाय प्लॅस्टरमध्ये घालून ठेवावं लागलं असतं, किती अवघड ते. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, हे बघ मृण्मयी, तुला बरं वाटतंय ना, मग चल मी तुला घरी सोडतो. तेव्हा माया म्हणते, नाही, मृण्मयी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते, वा बाबा वा, आता मी या घरात थांबू पण शकत नाही का, इथे राहू पण शकत नाही? तेव्हा सर्वेश म्हणतो, तसं नाही आहे बाळा, तुला जेव्हा इथे कधी यायचंय राहायचंय तेव्हा राहू शकते, पण तू जो काही तमाशा करून आली ना कॉलेजमध्ये त्यामुळे म्हणतोय घरी चल आता. आणि माया, तू ना दरवेळेस जर अशी चुकत राहिली ना तर सगळं काही चुकीचं होणार आहे. तेव्हा माया लगेच सर्वेशसमोर उठून उभी राहते आणि म्हणते, चूक बरोबर मला कळत नाही, पण हो जे घडतंय ना ते तुला दिसत नाहीये. तुझ्या डोळ्यावरती त्या तुझ्या बहिणीची आणि तुझ्या भाच्याची प्रेमाची आंधळी पट्टी बांधली गेली. बघितलं कशी सर्वांसमोर त्या कबीरने त्या मोलकरणीला मिठी मारली. तेव्हा सर्वेश म्हणतो, माया काय बोलते, अगं ते नाटक होतं आणि सर्वजण नाटकातील आपली भूमिका पार पाडत होते. म्हणतो, अगं माया, आज जर तिथे मृण्मयी असती तर कबीरने मृण्मयीलाच मिठी मारली असती. आणि हो, बाद झाला आता, तुझा ते संशय घेणं बंद कर. तू ना त्या मृण्मयीच्या मनात संशयाचं भूत निर्माण करते, संशयाची घाण तयार केली फक्त. तेव्हा लगेच माया बोलते, घाण नाही, आता तर खरे तिचे डोळे उघडले आणि सगळं काही तिला दिसायला लागलं. तेव्हा सर्वेश म्हणतो, बाद झालं, आज जे केले ना ते मला सांगायची पण लाज वाटते. खरंच तू जर ऐकलं ना तुला तर अभिमानच वाटेल की आपली मुलगी आपल्याच पायावरती पाऊल टाकते. तेव्हा लगेच माया म्हणते, काय केले मृण्मयीने असं? मग सर्वेश लगेच म्हणतो, आज मृण्मयीने गुंजाला एका रूममध्ये डांबून ठेवलं होतं आणि बाहेरून कडी बंद केली होती. तेव्हा लगेच माया म्हणते, यात काय एवढं तुला लाज वाटण्यासारखं? ती मोलकरीण आहेच तशी. आणि सर्वेश, तुला सांगून ठेवते, आजपासून मृण्मयी त्या सरपोतदारांच्या घरात जाणार नाही. असे म्हणून आता माया लगेच सर्वेशचा हात धरते आणि मृण्मयीच्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणते, हो, आणि तू पण आजपासून त्या सरपोतदारांच्या घराची पायरीही चढायची नाही, असं तुला तुझ्या मृण्मयीची शपथ घालते मी आता. असे आता सर्वेशला तिने गुंतवलेले असते. त्यानंतर इकडे आता कबीर धावत पळत बाहेर येतो आणि गुंजा गुंजा थांब असे म्हणत असतो. तेव्हा लगेच उमेर येतो आणि म्हणतो, कबीर, गुंजा केव्हाच निघाली, गेली ती. तेव्हा कबीर म्हणतो, अरे मग तू तिला थांबवायचं ना. तेव्हा उमेर म्हणतो, मी मस्त तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही तिने माझं ऐकलं नाही, ती गेली. आता कबीर लगेच उमेरला बोलतो, उमेर, माझ्या बाईकची चावी दे, मी लगेच गुंजाच्या पाठीमागे जातो. तेव्हा उमेर म्हणतो, बाद झालं, का तिला त्रास देतोय, जाऊ दे तिला आता. तेव्हा कबीर म्हणतो, अरे उमेर, ही मस्करी करायची वेळ नाहीये. तेव्हा उमेर म्हणतो, मी मस्करी करतच नाहीये. अरे का तिला फसवतोय, जाऊ दे ना, इथून गेलेलीच बरी. तू काय तिला बायकोचा दर्जा देऊ शकतो का? नाही ना. मान सन्मान सगळ्यांना खरं सांगू शकतो का? नाही ना. मग इथे पिंजऱ्यात डांबून ठेवण्यापेक्षा तिला जाऊ दे, तिकडे मन मोकळेपणाने राहील इथे डांबून ठेवण्यापेक्षा. तेव्हा लगेच कबीर जोरात ओरडतो, उमेर, माझं गुंजावरती प्रेम आहे, मी गुंजावरती प्रेम करायला लागलो. आता मात्र उमेर हा कबीरकडेच बघू लागतो आणि म्हणतो, काय बोलतोय उमेर कबीर तू, असे आता तो त्याला म्हणू लागतो. तेव्हा कबीर म्हणतो, हो, मला आज फिलिंग होतोय की माझं गुंजावरती खरंच प्रेम आहे, जे मृण्मयीबरोबरही मला कधीही फिलिंग झालं नाही ते प्रेम, त्यामुळे मी गुंजाला थांबवणार आहे. असे म्हणून आता तो त्याच्याकडे चावी मागत असतो. तेव्हा उमेर म्हणतो, नाही बिरादर, नको आणू तिला परत, ती येणारच नाही. आणि जेव्हा तिला हे सत्य कळेल की तुझं तिच्यावरती प्रेम आहे तेव्हा तर ती मुळीच येणार नाही, कारण तिला असे वाटेल की तिच्यामुळेच तुझा आणि मृण्मयीचा संसार मोडतोय, त्यामुळे ती आणखीनच दूर जाईल. आता मात्र कबीर लगेच उमेरच्या हातून चावी हिसकावून घेतो आणि गुंजाच्या पाठोपाठ जातो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता नाटकावरून सर्वजण घरी आलेले असतात. तेव्हा घरी येताच बघतात तर बाबळी लगेच म्हणते, आली माझी गुंजी, गुंजी कुठे, ती नाही आली का? खरंच तुमचे सगळ्यांचे लय उपकार झाले, माझ्या गुंजीला तुम्ही एवढं प्रेम दिलं. आणि जावई, आता मात्र जावई हा शब्द ऐकताच सर्वांना कबीर आणि गुंजाचे लग्नाचे सत्य समजलेले असते. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, जावई म्हणजे कबीर तुमचा जावई आहे. तर आता इथे कबीरने गुंजाला अडवलेलं असतं. तेव्हा गुंजा म्हणत असते, नाही साहेबा, मी घरी येऊ शकत नाही. तेवढ्यात आता मधू लगेच घरून कबीरला फोन करते आणि म्हणते, जिथे कुठे असशील तिथून लगेच ये.
गुंजाची आई घरी येऊन पोचली. आता मात्र कबीरलाही धक्का बसतो, पण मात्र गुंजा काही ऐकायला तयार नसते. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा, कुठल्या नात्याने तुम्ही मला घरी नेणार आहात आणि काय सांगणार आहात घरी जाऊन? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, माझ्या बायकोच्या नात्याने मी तुला घरी घेऊन जाणार आहे आज गुंजा. आता मात्र गुंजा कबीरकडेच बघू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.